राजकीयदृष्ट्या अतिशय संवेदनशील मतदारसंघ म्हणून Nilanga विधानसभा मतदारसंघ संपूर्ण महाराष्ट्रात परिचित आहे. कारण या मतदारसंघावर आधीच्या तीन नेत्यांचा अपवाद सोडला तर कोणत्या ना कोणत्या पक्षाकडून आतापर्यंत केवळ निलंगेकर घराण्याचंच वर्चस्व राहिलं आहे. आता ती तीन नावं कोणती, तर दिग्गज नेते दिवंगत शेषराव वाघमारे, दिवंगत श्रीपादराव सोळुंके व कॉम्रेड माणिक जाधव यांचा अपवाद वगळता निलंगेकर कुटुंबियांचं वर्चस्व या मतदारसंघात दिसून येतं. या मतदारसंघात एकोणावीसशे बावन्न पासून दोन हजार चौदा पर्यंतची राजकीय परिस्थिती पाहता माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी प्रदीर्घ काळ या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. या विधानसभा मतदारसंघाचा एकोणावीसशे बावन्न ते दोन हजार चौदाच्या निवडणुकीपर्यंतचा आढावा घेतला. या मतदारसंघानं वेगवेगळे राजकीय अनुभव देण्याबरोबरच निलंगेकरांनाच पसंती दिली. लातूरमधील Nilanga मतदारसंघ शिवाजी पाटील निलंगेकर यांनी व्यवस्थित बांधला. मात्र सध्या हा मतदारसंघ संभाजी पाटील निलंगेकर यांच्या ताब्यात असून निलंगेकर घराण्याच्या अंतर्गत वादातही हा मतदारसंघ त्यांच्याच ताब्यात राहिला. म्हणजेच काय, तर या मतदारसंघात संभाजी पाटील निलंगेकर यांनी आपल्या घराण्याचं वर्चस्व कायम राखलं आहे. मात्र ज्या वेगानं महाराष्ट्राची समीकरणं बदलली त्याच वेगानं त्याचा परिणाम Nilanga विधानसभा मतदारसंघावरही दिसून येत आहे. त्यामुळं इतकी वर्ष सत्ता राखलेल्या निलंगेकर घराण्याला घेरण्यासाठी सध्या Nilanga मतदारसंघात डावपेच आखणं सुरू आहे. काय आहे ते डावपेच? भाजपचे संभाजी पाटील निलंगेकर यांचा विजय रोखणारा महाविकास आघाडीचा शिलेदार कोण? कशी असणार महाविकास आघाडीची ताकद? या सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तरं देणारा विशेष रिपोर्ट. नमस्कार, मी कोमल आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, या मतदारसंघाची गोष्ट जरा वेगळी आहे, कारण या मतदारसंघात आणि महाराष्ट्राच्या संपूर्ण राजकीय इतिहासात पहिल्यांदाच या मतदारसंघात आजोबा विरुद्ध नातू असा सामना रंगला. याचं कारण आपल्याला या मतदारसंघाच्या इतिहासात सापडतं. विधानसभा अस्तित्वात आल्यानंतर एकोणावीसशे बावन्न मध्ये दिवंगत नेते शेषराव वाघमारे हे काँग्रेसकडून पहिल्यांदा इथं आमदार झाले. मात्र या मतदारसंघात मराठा उमेदवाराशिवाय पर्याय नाही म्हणून त्यानंतर त्यांनी माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांना काँग्रेस पक्षाकडून निवडणुकांच्या रिंगणात उभं केलं. एकोणावीसशे सत्तावन्नच्या त्या लढतीत शेतकरी कामगार पक्षाचे श्रीपतराव सोळुंके आमदार झाले. त्यानंतर एकोणावीसशे बासष्ट मध्ये शिवाजीराव पाटील निलंगेकर काँग्रेसचे आमदार झाले. एकोणावीसशे पंच्याण्णव मध्ये कॉम्रेड माणिक जाधव जनता दल व आघाडीकडून निवडून आले. त्यानंतर माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचे नातू संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी बंडखोरी करून तालुक्यात ग्रामीण विकास आघाडीची स्थापना केली आणि तिथल्या पंचायत समितीवर विजय मिळवला. त्यानंतर शिवाजीराव पाटील यांच्याशी झालेल्या वादातून सन दोन हजार चार मध्ये संभाजी पाटील निलंगेकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि थेट आपल्या आजोबांच्या विरोधातच दंड थोपटले. एवढेच नव्हे तर त्यांनी आपल्या आजोबांना पराभूत देखील केले. तर दोन हजार नऊ मध्ये आजोबांनी नातवाचा पराभव केला. त्यानंतर दोन हजार चौदा व दोन हजार एकोणावीस मध्ये संभाजी पाटील निलंगेकर यांच्या विरोधात शिवाजीराव निलंगेकर यांचे चिरंजीव अशोक पाटील निलंगेकर हे मैदानात आले. मात्र दोन्ही वेळेला त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. तेव्हापासून संभाजी पाटील निलंगेकर हेच या मतदारसंघात सरस ठरत आले आहेत. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेचं गणित बघितलं तर Nilanga विधानसभा मतदारसंघात भाजपाचे संभाजी पाटील निलंगेकर यांना सत्त्याण्णव हजार तीनशे चोवीस, काँग्रेसचे अशोकराव पाटील निलंगेकर यांना पासष्ट हजार एकशे त्र्याण्णव तर वंचित विकास आघाडीचे अरविंद भाताब्रे यांना एकोणतीस हजार आठशे चौदा मतं मिळाली. या तिरंगी लढतीत संभाजी पाटील निलंगेकर यांनी बत्तीस हजार एकशे एकतीस मतांची आघाडी घेत आपला विजय कायम ठेवला. यंदा ते सलग तिसऱ्या विजयाची हॅट्रिक साधण्यासाठी सज्ज आहेत. मात्र यंदा हा मतदारसंघ राखताना त्यांची चांगलीच दमछाक उडणार असं चित्र स्पष्टपणे दिसतंय. याचं कारण म्हणजे लोकसभा. कारण जेव्हापासनं Nilanga मतदारसंघ संभाजी पाटील निलंगेकरांकडे आलं तेव्हापासून झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या उमेदवाराला नेहमीच मोठी आघाडी मिळत आली आहे. मात्र यंदा पहिल्यांदाच बाजी पलटली आणि काँग्रेसचे उमेदवार शिवाजीराव काळगे यांना वीस हजाराचं विजयी मताधिक्य मिळालं. यामुळं नक्कीच इथल्या स्थानिक काँग्रेसचं मनोबल उंचावलं आहे. किंबहुना Nilanga विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांचा उत्साह वाढला आहे. परिणामी संभाजी पाटील निलंगेकर यांच्या विरोधात पारंपरिक मैदानात असणारे अशोक पाटील निलंगेकर यांच्याशिवाय अभय साळुंके व डॉक्टर अरविंद भातंब्रे या तिघांनीही निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. आता या तिघांमध्ये महाविकास आघाडी कुणाला उमेदवारी देते हे येत्या काळात स्पष्ट होईलच. आता निलंग्यात हा सगळा चमत्कार एका रात्रीतून तर घडला नाही, तर या मागचे किंगमेकर आहेत आमदार अमित देशमुख. अमित देशमुख आणि संभाजी पाटील निलंगेकर यांच्यातला संघर्ष सर्वश्रुत आहे. एकाच लोकसभा मतदारसंघातील हे नेते एकमेकांचे कट्टर विरोधक आहेत. त्यामुळं लोकसभेत अमित देशमुख यांनी Nilanga विधानसभा मतदारसंघ टार्गेट करत भाजपच्या उमेदवारांचं मताधिक्य घटवलं. त्यानंतर आता देशमुख यांनी विधानसभा निवडणुकीत संभाजी पाटील निलंगेकर यांना घेरण्याची व्यूहरचना आखली आहे. आता लातूर जिल्ह्यात मराठा आरक्षण आंदोलनाचे तीव्र पडसाद उमटले. संभाजी पाटील निलंगेकर हे जरी मराठा असले तरी ते भाजपचे उमेदवार असणार आहेत. त्यामुळं मराठा समाजाचा रोष त्यांना मोठ्या प्रमाणात सहन करावा लागू शकतो. दुसरा मुद्दा म्हणजे या मतदारसंघात मुस्लिम समाजाची संख्या देखील निर्णायक आहे. याचाच फायदा महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. ही सगळी गणितं ओळखून लोकसभेत गडबडलेलं मताधिक्य बघून संभाजी पाटील निलंगेकर आतापासूनच कामाला लागले आहे, कारण कुठल्याही क्षणी महाविकास आघाडी हा मतदारसंघ काबीज करू शकते अशी स्थिती सध्या या मतदारसंघात आहे. महायुतीत भाजपाकडून संभाजी पाटील निलंगेकर हेच निवडणुकीच्या रिंगणात उतरणार हे निश्चित आहे. मात्र महाविकास आघाडीत तीन जण इच्छुक असले तरी अशोक पाटील निलंगेकर यांच्या उमेदवारीवरच शिक्कामोर्तब होण्याची दाट शक्यता आहे. पहिला मुद्दा म्हणजे ते शिवाजी पाटील निलंगेकर यांचे पुत्र आहेत, त्यामुळं साहजिकच आहे की त्यांना पहिलं प्राधान्य मिळणार. दुसरा मुद्दा म्हणजे आतापर्यंत दोन वेळा त्यांनी संभाजी पाटील निलंगेकर यांच्या विरोधात निवडणूक लढवली आणि टफ फाईट दिली. आणि तिसरा मुद्दा म्हणजे यंदाच्या लोकसभेत त्यांनी अमित देशमुखांना साथ देत Nilanga मतदारसंघातील काँग्रेसची ताकद दाखवून दिली, त्यामुळं नक्कीच त्यांचं नाव वरतीच असणार यात शंका नाही. आता दुसरं नाव म्हणजे डॉक्टर अरविंद भातंब्रे. याच डॉक्टर अरविंद भातंब्रे यांनी दोन हजार एकोणावीस साली वंचित आघाडीकडून Nilanga विधानसभा लढवली होती. त्यात त्यांनी तिसऱ्या क्रमांकाचं मोठं मताधिक्य घेत संभाजी पवार यांचा श्वास कोंडला होता. त्यांनी घेतलेली ही मतं होती अशोक पाटील यांची, त्यामुळं नक्कीच त्याचा फटका त्यावेळी काँग्रेसला बसल्याचं स्पष्ट होतं. आता मात्र डॉक्टर अरविंद भातंब्रे हे काँग्रेसमध्ये असून ते लातूर जिल्हा काँग्रेस डॉक्टर सेलचे अध्यक्ष आहेत. तेही या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. त्यांच्याशिवाय त्यांचे सहकारी मित्र अभय साळुंके यांना देखील या मतदारसंघातून उमेदवारी हवी आहे. सध्या ते काँग्रेस कमिटीचे महाराष्ट्र सचिव या पदावर कार्यरत आहे. Nilanga विधानसभेचे झुंजार नेते म्हणून त्यांची महाराष्ट्रात ओळख आहे. गेल्या कित्येक वर्षापासून ते काँग्रेसमध्ये सक्रिय आहे, त्यामुळं काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांमध्ये त्यांचा समावेश होतो. त्यामुळं अशोक पाटील निलंगेकर यांना जर शेवटच्या क्षणी उमेदवारी मिळाली नाही तर अभय साळुंके यांना या मतदारसंघातून काँग्रेस मैदानात उतरवण्याची जास्त शक्यता निर्माण होते. एकूणच Nilanga विधानसभेचं गणित बघितलं तर इथं आजपर्यंत निलंगेकर घराण्याचं वर्चस्व राहिलं आहे. पण यंदाची जातीय समीकरणे बघता महाविकास आघाडीला याचा फायदा मोठ्या प्रमाणात होऊ शकतो, कारण नक्कीच काँग्रेसच्या उमेदवारासमोर आता वंचितमध्ये मोठं नाव असणारे डॉक्टर अरविंद भातंब्रे नसणार आहे. एक तर ते उमेदवार असतील किंवा पक्षाची बाजू सांभाळताना दिसतील, म्हणूनच त्यांचं मताधिक्य काँग्रेसच्या भावी उमेदवाराला मिळेल. तर भाजप विरोधात एकवटलेला मराठा समाज आणि या जिल्ह्यात आरक्षण मोहिमेचे पडलेले तीव्र पडसाद यामुळे नक्कीच संभाजी पाटील निलंगेकर यांना याचा फटका बसू शकतो. असं असलं तरी अजूनही इथली भाजपची ताकद हललेली नाही, त्यामुळं नक्कीच Nilanga विधानसभा मतदारसंघाचा गड राखून ठेवणं संभाजी पाटील निलंगेकर यांच्यासाठी मोठं जिकरीचं ठरणार आहे. भाजपच्या या मतदारसंघातील विजयाचे सारे श्रेय हे संभाजी पाटील निलंगेकर यांना जातं.
त्यांनी या मतदारसंघात पहिल्यांदाच कमळ फुलविले व ते वाढवले. मात्र यंदा हे कमळ उपटून काढण्यासाठी महाविकास आघाडीनं कंबर कसली आहे. महाविकास आघाडीला यश मिळणार का? संभाजी पाटील निलंगेकर यांना सलग तिसरा आणि त्यांच्या राजकीय कारकिर्दीतला चौथा विजय त्यांच्यापासून दुरावणार का? याबद्दलच तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.